अबोली या मालिकेच्या 29 जानेवारीच्या भागामध्ये विजया सांगत असते, जे पेनड्राईव्ह तू शोधतोयस ना ते पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे. आता सगळे पुरावे माझ्या हातामध्ये आहेत. अंकुश म्हणतो, हे पेनड्राईव्ह तुझ्याकडे कसं काय आलं? यावरती विजया सांगते, तुझ्या बायकोला विचार ना, तिनेच हे पेनड्राईव्ह मला दिलेलं आहे. तिला माझ्याकडून शिक्षण घ्यायचं आहे ना, आणि त्याच्याच बदल्यात तिने हे पेनड्राईव्ह माझ्याशी डीलमधून दिलेलं आहे. अंकुश म्हणतो, हे शक्यच नाही, अबोली असं काहीच करणार नाही. यावरती विजया सांगते, बघ ना, तू तुझ्या बायकोला फोन करून विचारून घे आणि कन्फर्म कर, तिनेच मला हे पेनड्राईव्ह दिलेलं आहे. अंकुशला या गोष्टीवरती विश्वास बसत नाही. तो ताबडतोब अबोलीला कॉल करतो. अबोलीला कॉल करून तो सांगतो, जशी असशील तशी ताबडतोब पोलीस स्टेशनला निघून ये. अबोली सांगते, सर माझं महत्त्वाचं काम चालू आहे. अंकुश म्हणतो, कितीही महत्त्वाचं काम असलं तरी तुझं पोलीस स्टेशनला येणं महत्त्वाचं आहे. अबोली सांगते, ठीक आहे सर, मी येते. मग अबोली पोलीस स्टेशनला येते आणि अंकुश म्हणतो, तू विजयाला पेनड्राईव्ह दिलंस का? यावरती अबोली विजयाकडे बघते आणि म्हणते, विजया मी तुला पेनड्राईव्ह दिलं? विजया म्हणते, का गं अबोली, आता काय झालं? तूच तर मला हे पेनड्राईव्ह आणून दिलंस आणि त्याच्या बदल्यामध्ये तू काय घेतलंस तुला माहिती आहे ना? यावरती अबोली म्हणते, नाही सर, मला यातलं काहीच माहीत नाही आहे. विजया म्हणते, अबोली वेळ घेऊन पेडगावला जाऊ नको, माझ्याकडे भरभक्कम पुरावा आहे हे पेनड्राईव्ह. यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही हे पेनड्राईव्ह प्ले करून पाहिलं का? यावरती अंकुश म्हणतो, बघू विजया. मग विजयाच्या हातातून पेनड्राईव्ह घेऊन अंकुश ते लॅपटॉपला कनेक्ट करून प्ले करतो. तर आता त्या पेनड्राईव्हमध्ये कोणत्याही प्रकारची फाईल, कोणताही व्हिडिओ काहीही सापडत नाही. आणि अंकुश म्हणतो, हे काय, हे तर ब्लँक आहे. विजया पण ते पाहते आणि तिला तर खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे काल आपण अबोलीकडून पेनड्राईव्ह घेतलं तेव्हा त्याच्यामध्ये एक व्हिडिओ होता, मग तो व्हिडिओ कुठे गेला? अबोली म्हणते, सर अहो मी तर तुमच्या पोलीस स्टेशनला यायलाच निघाले होते, तुमचं पेनड्राईव्ह तुम्ही घरी विसरलात ना, ते मी तुम्हाला घेऊन यायला निघाले, तर तुमचाच मला फोन आला, मग ते पेनड्राईव्ह म्हटलं आपण आत्ताच देऊया. असं म्हणत अबोली ते पेनड्राईव्ह काढून आता मात्र अंकुशच्या स्वाधीन करते. विजयाच्या पायाखालची जमीन हादरते, हे काय घडतंय? आपल्याला दिलेलं पेनड्राईव्ह त्यातला व्हिडिओ गेला कुठे आणि अबोलीने आपल्यासोबत गेम खेळलाय. अंकुश ते पेनड्राईव्ह घेतो आणि म्हणतो, विजया तुझ्या क्लायंटच्या विरोधात माझ्याकडे आता भरभक्कम पुरावा आहे, आता आपण कोर्टातच भेटू. असं म्हणत अंकुशने बाजी मारलेली असते. तो क्लायंटसुद्धा घाबरतो, नक्की आपल्यासोबत काय घडले, विजय मॅडम आपल्याला नक्की निर्दोष सिद्ध करतील का, ही त्याला चिंताच वाटत असते. अबोली बाहेर निघून जाते, तिच्या पाठोपाठ विजया येते आणि काय गं अबोली, माझ्यासोबत डबल गेम खेळतेस, माझ्याकडून पत्ता मिळवून तू हे पेनड्राईव्ह काय केलंस? यावरती विजयाला अबोली सांगते, अगं विजया तू तर खूप महारथी आहेस ना, पण नवीन टेक्नॉलॉजी तुला माहीत नाही आहे. मी त्या पेनड्राईव्हला, त्या पेनड्राईव्हमधील व्हिडिओला वन टाईम व्ह्यू अशी सेटिंग केली होती, म्हणजे आणि मला माहिती होतं की तू तो पेनड्राईव्ह चेक करून तो व्हिडिओ बघून घेणार आणि तेच केलंस. ऑफिसमध्ये तो व्हिडिओ तू पाहून घेतलास, तो व्हिडिओ पाहिलास आणि मग वन टाईम प्ले सेटिंग असल्यामुळे तो व्हिडिओ डिलीट झाला. डिलीट झाल्यामुळे आता तुझ्याकडे तो व्हिडिओ नाही आहे, तू हरलेली आहेस. याच्यावरती विजया चिडते आणि बघून घेईन तुला.
अबोलीकडे पत्ता असतो. मग क्रिश आणि अबोली त्या पत्त्यावरती मनवाला शोधत निघतात. पण त्या पत्त्यावरती आल्यावरती क्रिश आणि अबोलीच्या लक्षात येतं की विजयाने पत्ता तर दिलाय पण हा पत्ता अर्धवट दिलेला आहे, त्या पत्त्यावरती आपण पोहोचूच शकणार नाही असं दिलेलं आहे. त्यावरती अबोली म्हणते विजयाने आपल्यासोबत गेम खेळलाय, म्हणजे तिला मी पुरावा जसा दिला नाही तसंच तिने मला पत्ता पण अर्धवट दिला. आता इथे आपण येऊन मनवाला शोधूच शकत नाही कारण हा एरियाचा पत्ता बरोबर आहे पण हा एरिया इतका मोठा आहे की याच्यामध्ये एकट्या मनवाचा शोध घेणं म्हणजे समुद्रातून एक लोटा पाणी काढण्यासारखं हवे तो आहे. यावरती विजयाचा इतक्यात कॉल येतो. विजया म्हणते काय गं अबोली, तुला काय वाटलं तू मला फसवू शकशील? म्हणजे तू कितीही नाटक केलंस तरी तुझी बाप आहे मी, तू मला कधीच फसवू शकणार नाहीस, ही गोष्ट लक्षात घे असं म्हणत आता मात्र इकडे अबोलीला विजया सांगत असते तुला पत्ता दिलाय ना तो काही मी चुकीचा नाही दिलाय, पत्ता बरोबर दिलाय, पण या पत्त्यावरून मनवाला शोधून काढणं म्हणजे गवताच्या ढिगाऱ्यातून सुई शोधण्यासारखं आहे. कर कर तू काम कर, तुला कदाचित येईल सुद्धा यश असं म्हणत विजया आता फोन ठेवते. क्रिश म्हणतो काय बोलली विजया? अबोली म्हणते ते महत्त्वाचं नाही आहे पण आपल्याला मनवाचा पत्ता शोधायलाच पाहिजे. तुला माहिती आहे का म्हणजे आता त्या ज्योत्स्ना सिटी हॉस्पिटलमध्ये होत्या हे आपल्याला कळलेलं आहे. जर आपण सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तू जर का चौकशी केलीस एक पोलीस म्हणून तर कदाचित आपल्याला त्या गोष्टीचा पत्ता लागू शकतो. आपण सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊया. मग सिटी हॉस्पिटलमध्ये आता मात्र क्रिश आणि अबोली येतात. क्रिश आणि अबोली आल्यावरती क्रिश सांगतो मी एक पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि काही 10 वर्षापूर्वीची आम्हाला माहिती हवी आहे. ज्योत्स्ना नावाच्या एक बाई होत्या, त्यांना इथे ॲडमिट करण्यात आलं होतं आणि त्यांचा इथेच मृत्यू झाला, त्यांच्या संदर्भात काही माहिती. यावरती रिसेप्शनिस्ट म्हणते त्यांचा तुम्हाला काही आडनाव वगैरे माहिती आहे का? आडनाव माहिती असेल तर शोधायला सोपं जाईल. अबोली म्हणते त्यांचं आडनाव खरंच आम्हाला माहीत नाही आहे, ते आम्हाला एवढंच माहिती आहे की त्यांचं नाव ज्योत्स्ना होतं आणि 10 वर्षापूर्वी त्या इथे आल्या होत्या. यावरती रिसेप्शनिस्ट म्हणते इतक्याशा माहितीवरती शोधणं जरा कठीण आहे पण तुम्ही थोडासा मला वेळ दिलात ना तर त्या वेळेमध्ये नक्की मी माहिती काढू शकेन असं म्हणत ती अबोलीला आता मात्र थांबायला सांगते. आणि तितक्यात ती सांगते तुम्हाला जर अचूक माहिती हवी असेल ना तर सुमन मावशी ह्या आमच्या खूप जुन्या आहेत. एक वॉर्ड बॉय येतो आणि तो सांगतो हो सुमन मावशी जुन्या आहेत आणि त्यांना इथलं खडानखडा माहिती आहे, त्या जनरल वॉर्ड बॉय सापडतील. अबोली जनरल वॉर्डमध्ये सुमन मावशींना शोधायला जाते. त्याच वेळेला तिथली एक नर्स एका माणसासोबत बोलत असते. तो नर्स त्या बाईचे म्हणजेच त्या नर्सच्या समोर असलेला माणूस नर्सच्या आभार मानत सांगत असतो तुमच्यामुळे आज माझ्या मुलाचा जीव वाचला, म्हणजे आज तुम्ही नसतात ना तर माझा मुलगा जिवंत नसता कदाचित, ही छोटीशी भेट. यावरती बाई म्हणते हे बघा ही अशी भेट वगैरे मी घेत नाहीये, जर तुम्हाला ही भेट द्यायची असेल तर माझ्या आईच्या नावाने कुठेतरी तुम्ही एका देवळामध्ये फूल वाहा, पण ही भेट मी घेऊ शकत नाही. माणसाचं माणसाशी माणुसकीचं नातं काहीतरी असतं की नाही, त्याच नात्याने मी हे सगळं केलंय. तो माणूस त्या नर्सचे आभार मानतो आणि निघून जातो. अबोली हे सगळं दृश्य पाहत असते आणि ती नर्स कोण आहे हे पाहण्यासाठी अबोली उत्सुक असते आणि पाहते तर काय, ती नर्स म्हणजे आता खरं तर ती ॲक्च्युली मनवासारखीच दिसणारी एक मुलगी असते. आणि आता ती बाहेर आल्यावरती अबोली तिच्याकडे पाहत बसते. अजूनही अबोलीने खऱ्या मनवाला पाहिलेलं नसतं, त्यामुळे अबोली म्हणते आणि तिच्याकडे पाहतच बसते. अबोली पाहत असताना ती नर्स समोरून जाते आणि अबोलीच्या हाताच्या बांगडीमध्ये तिची आता ओढणी अडकते, म्हणून ती मागे वळून पाहते. मागे वळून पाहिल्यावरती अबोली म्हणते, सॉरी हं, म्हणजे खरं तर माझंच थोडं लक्ष नव्हतं. यावरती नर्स सांगते, अहो लक्ष नव्हतं कसं, काहीतरी आपलं नातं असल्याशिवाय हे कसं होईल? यावरती अबोली म्हणते, आपलं काय नातं असेल? यावरती नर्स म्हणते, आपलं नातं माणुसकीचं असेल. माणसाचं माणसाची जे नातं असतं ना तेच नातं आपलं हे माणुसकीचं. यावरती अबोली विचार करते, किती सालस आहे ही मुलगी, हिच्यावरती किती आता सगळ्यांचा जीवा, या मुलीचं किती कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि आता अबोली तिचे आभार मानते. तितक्यात क्रिश येतो आणि म्हणतो, अबोली या मग सुमन मावशी आल्यात. मग अबोली सुमन मावशींना भेटते. सुमन मावशींना ती आता ज्योत्स्नाबद्दल सांगते. ज्योत्स्नाबद्दल सांगितल्यावरती आता मात्र सुमन मावशी म्हणतात, खरं सांगायचं तर ज्योत्स्ना नावाची कुणी मला तशी आठवत नाहीये. हां, पण 10 वर्षापूर्वी एक बाई आली होती, ज्या बाईच्या सोबत एक मुलगी होती. ती मुलगी न हमसून हुमसून खूप रडत होती आणि त्या बाईला भेटायला अजून एक बाई आली होती, तिचा पत्ता मला माहिती आहे. अबोली सांगते, मग तिचा पत्ता तुम्ही मला देऊ शकता का? असं म्हणत अबोली आता त्या बाईचा पत्ता मागते. त्याच वेळेला आता मात्र त्या बाईचा पत्ता घेऊन क्रिश आणि अबोली त्या पत्त्यावरती निघतात. त्या पत्त्यावरती क्रिश आणि अबोलीच्या समोर येणारं सत्य भयानक असतं. तो पत्ता असतो एका रेड लाईट एरियाचा. त्या रेड लाईट एरियामध्ये आता मात्र क्रिश आणि अबोली येतात आणि आता मनवाबद्दल माहिती विचारायला लागतात. पण मनवा नावाच्या कुणाबद्दल माहिती मिळत नसतानाच एक अचानक विचित्र प्रकार घडतो. ते म्हणजे एक मुलगी, म्हणजे तीच नर्स भेटलेली तिचा सारखा चेहरा मोहरा असणारी एक मुलगी आता मात्र एका मास्तराला चांगली बदलत बदलत खाली आणते आणि काय रे, तुझ्या शाळेमध्ये आमच्या पोरांना ॲडमिशन देत नाहीस का? असं कसं करून चालेल? म्हणजे आम्ही याच इथे खितपत पडलो असलो तरी आम्हाला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, असं म्हणत त्या माणसाची चांगलीच बुकलपट्टी करत असते. तो माणूस म्हणत असतो की जर तुमच्यासारखी लोक जर का आमच्या शाळेत यायला लागली तर आमच्या शाळेमध्ये बाकीचे पालक त्यांच्या मुलांना पाठवणार नाहीत. यावरती ती मुलगी सांगत असते, हे बघ, गपगुमाने आमच्या मुलांना तुमच्या शाळेमध्ये ॲडमिशन द्यायचं, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आम्हाला काही हौस नाहीये, आमच्याकडे शिक्षण असतं ना तर आम्ही सुद्धा चार पैसे कमवून शिक्षण घेतलं असतं, पण आमच्याकडे शिक्षण नाही म्हणून आम्हाला हे करायला लागतंय. पण आमच्या मुलांना आता आपलं शरीर विकून नाही तर शिकून कमवायची संधी मिळायला पाहिजे. माझ्या बापाने मला सोडून दिलं, माझ्या आई वारली, त्यामुळे माझ्यावरती ही वेळ आली, पण इथल्या मुलांवरती मी ही वेळ येऊ देणार नाही. गपगुमाने ऐकलंस तर ठीक, गपगुमाने ऐकलंस ही मनवा, आणि नाही ऐकलंस तर ना तर मात्र तुला दाखवीन मी वणवा, असं म्हणत आता मनवाचं नाव तिच्या तोंडी आल्यावरती अबोली हादरते. म्हणजे आता ज्या मुलीला आपण इकडे हॉस्पिटलमध्ये एकदम देवी म्हणून पाहिलं, जी मुलगी हॉस्पिटलमध्ये इतकं चांगलं काम करत होती आणि ती मुलगी आत्ता इकडे हे काम करते, सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. नक्की काय आहे हे समजण्याच्या आतच पुन्हा एकदा त्या मनवाची ओढणी अबोलीच्या हाताला अडकते आणि अबोली तिच्याकडे पाहतच बसते. त्याच वेळेला ती सांगते, काय ग, काय पाहतेस? अबोली म्हणते, आपलं कसलं तरी नातं असेलच ना माणुसकीचं, असं म्हणत ती तिला हॉस्पिटलची आठवण करून देत असते. त्याच वेळेला मनवा सांगते, माणुसकी गेली चुलीत, माणुसकी म्हणून काही राहिलंच नाहीये. आता क्रिश म्हणतो, अबोली या मनवाला तू घरी घेऊन जाणार आहेस का? अबोली म्हणते, हो क्रिश, मला घेऊन जावं लागेल कारण ही माझ्या फॅमिलीचा हिस्सा आहे. आता या मनवाला घेऊन अबोली घरी जाणार का? आणि मनवा मनवा दोघी आहेत का? जुळ्या बहिणींचा खेळ आहे का? कारण हॉस्पिटलमधली सेम टू सेम मनवासारखीच दिसणारी मुलगी कोण आहे? मालिका खूप रहस्यमय होत चाललेली आहे.